तेवढं
तू काय आमचा बदला घ्यायला निघाला होता, आम्हाला मारायला निघाला नाही. हे तर म्हणजे
मसाले भात केलाय, आता जेवाय घेतोय आम्ही.
आणि लाईट वाले बुट घालतोय.
आणि पापड तळलेत, एवढे पापड तळलेत. आणि अजून लय माझा तर राडा राहिलाय बरं का, तुम्हाला घाण वाटत असेल कारण का असं झाले सगळं. आता स्वच्छ करणार आहे मी. आणि चपात्या राहिल्या त्या, मी खाती पापड.
आमच्या आमच्या वाट्याला झाला ना येणार आहे तुमची.
मी आज आहे ना शिमला मिरचीची भाजी केली, असं तेल किती राहिले. आता फक्त मी मसाले भात केला आणि चपात्या राहिल्या थोडं सकाळच्या, त्याच आम्ही खाणार आहे आता थोडं थोडं. चपात्या राहिल्या, इकडं पापड मी संपून टाकणार आहे पापड सगळे. काय झालं का? पाणी आण.
म्हणजे
जेवणार आहेस का रे? का भात खा की.
जेवणाचं सोड ना.
तो उपीट बनवते कृतिकाला. साधं सिंपल करणार आहे, जास्त नाही, तुझ्या पुरतंच करते बरं का. आल्यावर करते डाळ भात करते आल्यावर. ब्लाऊज शिवते ना तुझा. ही हिरवा माठ आहे, त्याची आज भाजी बनवली. मी कधी आणली नव्हती हिरवा माठ भाजी, पहिल्यांदाच आणली. म्हणजे मी ते लाल माठ आणत होती. भाजी नीट करेल. तर हा हिरवा माठ मी पहिल्यांदाच आणला. मी लाल माठ आणलेला दोन तीन वेळा. आता हा बघू कसला लागतो. भात झालाय, अजून मला कढी करायची आहे. आज मी कढी करणार आहे, कढी आणि भाकरी. आताच मंदिरातनं जाऊन आलो स्वामींच्या. आज उशीर झाला कारण आहे ना उद्या आमच्या इकडं पाणी नाही येणार. आज गुरुवार आहे, काहीतरी पाईपलाईन तुटली का काहीतरी झाले वाटतं, त्याच्यामुळे उद्या पाणी नाही येणार म्हणून पाणी भरून घेतलं.
आणि मग मंदिरात गेलं तर सगळी आरती ही सगळं संपलं. आणि लय गर्दी होती मंदिरात, तर लाईन लावायला लागली मंदिरात. कढी केली आत्ता आणि ही भाजी पण झाली. डीमार्टला जायचे सामान आणायला. म्हणलं भाकरी करते आल्यावर. हे लवकर आले ना कामावरून आज. पण आता मला तर नऊ वाजतील, म्हणजे मी किती वाजलेत माहिती आहे आता रात्रीचे साडेआठ वाजलेत. आणि जरा फुट नाही म्हणून जरा थोडंसं असं हलवते. <laughs> मोबाईलच्या नादात कढी फुटल बाई माझी. तर मी अशी हलवते, मोबाईल बी हलतोय. अरे बापरे, हात दुखायला लागला. नाही दिसत बाहेर कोणतरी आले, कोण आहे काय माहिती. त्या कोमलला कढी द्यायची आहे ना, तिला आवडती कढी. म्हटलं तिला देते कढी आणि मग जाते, कारण परत आले मला दहा साडे दहा वाजतील ना यायला. मग ते काय तोपर्यंत थांबणार नाही ना. मग आज काय मला स्वामींचं दर्शनच नाही नीट झालं मला, आता कसं तरच व्हायला लागलं. कारण मला आरती आरती किंवा ते नाही का ते अष्टक हे वाचतात भैरवनाथाचं, ते ना असं त्या टायमिंगपर्यंत गेलं ना तर मला लय छान वाटतं. आम्हाला उशीरच झाला खरं तर. त्या दिव्याची मम्मी ना त्यांना पाणी भरायचं होतं, माझं नव्हतं काय एवढं पाण्याचं, त्यांच्यात कोण नसतं ना, मग आमच्यात होतं तर कृत सर्वज्ञ होता पाणी भरायला. काय नुसती टाकीच भरायची होती. पण आज मला दर्शन नाही मिळालं, मला असं कसं तरच व्हायला लागलं. असं एकदा असं एक आवड निर्माण झाली ना की देवाविषयी, की असं वाटतं की आपण ते पूर्णच करायचं असं माझ्या मनात. पण माझं ह्या आजचा दिवस जरा वेगळाच गेला.
झाले असेल, जास्त नको. तिला देते कढी आणि जाते. तिनं त्या दिवशी टोमॅटोची भाजी दिली मला, तिला थोडासा हिरवा माठ देते आणि कढी देते. तर मी घेऊन चालले कोमलला द्यायला जाते. मी आता डी मार्टला जाणार आहे, तुला घरात थांबायला लागेल. वरती ना कांदा. हा अगं बाय, सगळ्यांचे दरवाजे बंद आहे ती आता. नाही. कोमल, कोमल, कोमल ये लवकर लवकर. ही कोमल आहे. काय करते? हा चल चल चल. तळला का पापड?
तळला बघा.
काढता व्हिडिओ चाललाय करायचा. त्या नवीन आलेत बरं का राहायला.
हाय.
आणि ह्यांची दोन मुलं आहेत. माझ्या लक्षात नाहीत बरं का ह्यांची नावं. हा स्वरांश ना, शारदा.
हा, स्वराज शार्दूल.
फोन आलाय. अ अगं बाई, मी म्हणलं कोण आहे?
हॅलो. हा हर्षू आलाय बघा, तिथंच आहे.
हो का?
हा, यावर.
पाहुणे आले त्यांच्या इथं. चला जाते आता पटकन. सर्वज्ञ लक्ष ठेव, सर्वज्ञ लक्ष ठेव म्हणलं रे. आई असं काय वेगळं दिसायला लागलं. पिशव्या घेते आधी पटकन, बघते आधी पिशव्या. अजून एक पिशवी, ती एक पिशवी.
सर्वज्ञ पिशवी दे रे काढून. सर्वज्ञ पिशवी काढ, काढ ना लवकर.
कशाला?
हां हां, तर आतलं उलट जास्तच काढीन. हां काढ पटकन.
मग मी नसतं काढ.
अरे काढ लवकर. अरे मला उशीर होते, पप्पा वाट बघतात. कृतिका खेळाय गेली आता इथं. आणि आता बघा आल्यावर म्हणाल माझं हे दुखते ते दुखते. पोरी खेळते ते. किती उशीर झालं खेळायला गेली पोरगी. कुठे आहे पिशवी? आता हीच पिशवी इथं ना, पिशव्या आहेत. बस झालं, एवढ्याच घेते पिशव्या.